आज आपण मस्त अशी चमचमीत व खमंग भेंडीची chutney करणार आहोत. तर bhendichibhaji आपण नेहमीच खातो, पण हा थोडासा वेगळा प्रकार आहे. यासाठी इथे मी 150 ग्रॅम भेंडी अशी धुवून चिरून घेतली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली आहे. एका पॅनमध्ये आता आपण हे शेंगदाणे घालूया आणि याला मंद गॅसवर भाजून घ्यायचंय. शेंगदाणे आता इथे आपले भाजून झाले आहेत, याच्यावर असे डाग पडायला सुरुवात झाली आहे, तर लगेच काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये आता आपल्याला या मिरच्या घालायच्या आहेत. तर मिरचीचे असे थोडेसे तुकडे करून घालायचे. तर मिरची तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे, म्हणजे तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे घालू शकता. आणि थोडंसं या मिरचीला आपण बिना तेलाचंच म्हणजे कोरडंच भाजून घेऊया. अगदी मंद गॅसवर भाजायचं आहे. आणि थोडीशी मिरचीला डाग पडायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालूया. आणि आता 1 मिनिटभर हे दोन्ही एकत्रित परतून घ्यायचंय. तर दोन्ही हे छान असं भाजून झालेलं आहे, तर आता काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये आता ही भेंडी घालूया आणि या भेंडीला कोरडंच बिना तेलाचं भाजून घ्यायचंय. तेल घातलं की ती थोडीशी नरम होते, त्यामुळे असं कोरडंच भाजायचंय. आणि गॅसची फ्लेम आता मात्र मीडियमवर करायची आहे, म्हणजे ही भेंडी मऊ पडत नाही, छान अशी करकरीत राहते. तर आता तुम्ही पाहू शकता याला अशी डाग पडायला सुरुवात झाली आहे. आणि या भेंडीला आता थंड करून घ्यायचंय. एका मिक्सरच्या भांड्यात आता थंड झालेले शेंगदाणे घालायचेत, हिरवी मिरची आणि लसूण घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आणि याला आता मिक्सरमधून थोडं जाडसरच फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता याला मी जाडसर फिरून घेतलंय. यामध्ये आता ही थंड झालेली भेंडी घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि हे सगळं एकत्रित आता मिक्सरच्या डाव्या बाजूला बंद चालू करत फिरवून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता याला मी फार बारीक केलेलं नाही, असं फिरून घेतलंय. त्याच पॅनमध्ये आता 2 चमचे तेल घालायचंय आणि तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि अर्धा चमचा जिरे घालायचेत. आणि हे दोन्ही छान तडतडलं की यामध्ये आता आपण जे मिक्सरमधून फिरून घेतलेलं मिश्रण आहे ते घालायचंय आणि मीडियम फ्लेमवर याला परतून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा ह्याला रंग आलाय आणि खूप छान दिसते दिसायला, खायला पण तेवढीच खमंग व टेस्टी लागते. अगदी थोडंसं यामध्ये मी तिखट टाकलंय, म्हणजे ह्याला रंग छान येतो.
आणि सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिट आता हे सगळं आपण परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित परतून झालंय आणि थोडंसं सुट्टं पण झालं आहे. तर चटपटीत अशी ही भेंडीची chutney तयार आहे. Bhendichi bhaji तर आपण नेहमीच बनवतो, पण हा भेंडीचा थोडा वेगळा प्रकार खायला एकदम मस्त लागतो. तर जरूर बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला जरूर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.